नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. थंडी चालू झालेली आहे. थंडीमध्ये उष्ण पदार्थ बनवणे गरजेचे असते. आज आपण थंडी स्पेशल तिळोऱ्या बनवणार आहे. तिळोऱ्या बनवण्यासाठी आपल्याला येथे गव्हाचे तांदळाचे पीठ, गूळ आणि तीळ लागणार आहे. शरीराची उष्णता वाढवण्यासाठी हा घटक महत्त्वाचा असतो. ह्या तिळोऱ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनतात आणि पौष्टिकही असतात. लहान मुलेही याला आवडीने खातात. दिवाळी संपलेली आहे, आता थंडीच्या मध्ये असे पदार्थ बनवणे गरजेचे असते. तिळोऱ्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला येथे गूळ पावडर लागणार आहे. एक वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. एक वाटी गूळ पावडरसाठी त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घेतलेले आहे. गूळ पावडरऐवजी गूळ वापरला तरी चालेल. हे घटक आपल्याला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे. गूळ छान मिक्स होईपर्यंत आपण दुसरीकडे तीळ भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरती एक मिनिटभर आपल्याला कलर बदलेपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहेत. तीळ कफनाशक असतात. छातीमध्ये कफ असेल तर तीळ खावे. तीळ खाताना ते भाजूनच खायचे आहे. तीळ साखरेसोबत किंवा तुम्ही गुळासोबत खाणे अधिक चांगले. हे तीळ वेदनाक्षम असतात, शक्तिवर्धक असतात, थकवा, कमजोरी दूर करतात. महिलांनी तर तीळ नेहमी खावे, कारण मासिक प्रॉब्लेम वेळेवर येत नसेल तर या तिळांचे सेवन आवश्यक करावे. या तिळांचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे हे आपले हाडे मजबूत करतात. लहान मुलांच्या वाढत्या वयात हे तीळ खाणे आवश्यक द्यावेत. येथे आपण तीळ एक मिनिटभर भाजून घेतलेले आहे. आता ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला येथे गव्हाचे पीठ वापरायचे आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला येथे एक अर्धी वाटी तांदळाचे पीठ वापरायचे आहे. रेशनचे तांदळाचे हे पीठ आहे. हे तिन्ही घटक आपल्याला पुन्हा एक 6 ते 7 मिनटं मंद गॅसवरती खरपूस खमंग भाजून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही पीठ छान भाजाल तेवढे तुमच्या तिळोऱ्या छान होणार आहे. आपण हे घटक एकत्रित भाजलेले आहे. वेगळे वेगळे भाजले तरी चालेल, परंतु एकत्र भाजले तरी काही प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने एक 6-7 मिनटं हे तीळ आपण भाजून घेतलेले आहे. आपल्याला चवीपुरते येथे मीठही लागणार आहे. आता पीठ छान भाजून झाल्यानंतर ते थंड करण्यासाठी आपण एका परातीमध्ये ओतून घेतलेले आहे. पीठ छान थंड झाले की त्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. दुसरीकडे आपली गूळ पावडरही येथे छान पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता गुळाचे आणि जायफळाचे कॉम्बिनेशन तुम्ही चवीला पाहाल तर खूप छान लागते. आता येथे आपण अर्ध जायफळ या पिठामध्ये बारीक किसून घेतलेले आहे. शक्यतो जायफळ ज्यावेळेस आपल्याला गरज पडेल तेव्हाच किसून घ्यायचे आहे. त्याची पावडर करून ठेवायची नाही. पावडर करून जर ठेवली तर त्याचा सुगंध कमी होतो. या पद्धतीने आपण येथे जायफळ टाकलेले आहे. जायफळ आरोग्यासाठी चांगले असते.
आता चवीपुरते मीठ आणि जायफळ टाकून घेतलेले आहे. हे सर्व घटक आपल्याला छान एकत्रित करून घ्यायचे आहे. तसेच 2 वाटी पिठासाठी आपण येथे जवळजवळ 4 टीस्पून साजूक तूप वापरलेले आहे. हे तूपही आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व घटक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तूप याला पूर्ण पिठाला लागले पाहिजे या पद्धतीने थोडं मिश्रण कोमट असतानाच मी यामध्ये तूप घालून घेतलेले होते. हे पहा, या पद्धतीने एकदम व्यवस्थित पीठ आपल्याला यामध्ये मिक्स करून तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. असा पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित पीठ आपले मिक्स झालेले आहे. भांडे मी चेंज करून घेतलेले आहे कारण परातीत ते मिश्रण जास्त होत होते. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ पावडर जी आपण पाण्यामध्ये मिक्स केलेली होती ती गूळ पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. याचे प्रमाण अगदी सोपे आहे. जेवढी गूळ पावडर तेवढेच आपण पाणी वापरलेले आहे आणि 2 वाटी गव्हाचे पीठ वापरलेले आहे आणि अर्धी वाटी तांदळाचे राशनच्या तांदळाचे पीठ वापरलेले आहे. हे जे गुळाचे पाणी आहे ते गुळाचे पाणी या पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जसे आपण पुरीसाठी पीठ मळतो सेम त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचे आहे. घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ भांड्याला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजेच पीठ जर भांड्याला चिकटले नाही तर आपले हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेले आहे असे समजायचे. हे पहा, अशा पद्धतीने जसे आपण कणिक मळतो सेम त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे आहे. जरी थोडं गुळाचं पाणी कमी पडलं तर साधं वरून पाणी ओतलं तरी चालतं. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व मिश्रण यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि हे प्रमाण जे आहे हे एकदम परफेक्ट आहे. 2 वाटी पिठासाठी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी पाणी. हे पीठ कमीत कमी अर्धा तास आपल्याला भिजून घ्यायचे आहे. अर्धा तासानंतर तुम्ही पाहाल पीठ एकदम आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. परातीलाही बिलकुल चिटकत नाही, म्हणजेच आपलं एकदम व्यवस्थित येथे पीठ तयार झालेले आहे. आता आपल्याला याच्या तिळोऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. थंडी भरपूर असते, थंडीमध्ये असे पौष्टिक पदार्थ खाणे तितकेच महत्त्वाचे असते. जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने मी इथे पुरीच्या थिकनेसची चपाती लाटून घेतलेली आहे आणि तिचे आता आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहे. तीळ खाण्याचे फायदे भरपूर आहेत. तिळाच्या सेवनाने आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होते. या तिळामध्ये सिस्मिन नावाचे एक अँटीऑक्सिडंट आढळते, जे की भविष्यात कॅन्सर होऊ नये असं जर वाटत असेल तर आपण सुद्धा हे तिळाचं सेवन अवश्य करा. तीळ खाल्ल्याने तणाव, डिप्रेशन कमी होते. मसाज करण्यासाठीही तिळाच्या तेलाचा वापर केला तर त्याने आपल्या मांसपेशी मजबूत होतात. हे पहा, या पद्धतीने आपण येथे पुऱ्या याच्या तयार करून घेतलेल्या आहे. पुरेची थिकनेस तुम्ही पहा, नेहमीच्या पुऱ्यांप्रमाणे आपण या पुऱ्या काढून घेतलेल्या आहे. दुसरीकडे येथे आपले तेलही छान गरम झालेले आहे, त्यामध्ये आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरही करू शकता, कारण आपण जो पदार्थ बनवतोय हा पारंपरिक आहे. तेलाऐवजी तूप तर उत्तमच आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला ह्या मीडियम हीटवरती पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा टम्म आपल्या ह्या तिळोऱ्या तयार झालेल्या आहे. तीळ आणि गूळ हे आपल्या शरीरासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. मी फायदे तुम्हाला याचे सांगितलेलेच आहे, अजूनही भरपूर याचे फायदे आहेत. या पद्धतीने आपण इथे ह्या तिळोऱ्या तयार करून घेतलेल्या आहे. तिळोऱ्या बनवणे सोपे आहे, या पौष्टिक आहे. गहू, तांदूळ, गूळ आणि तीळ हे चारही घटक आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचे आहे. लहान मुलांच्या वाढत्या वयामध्ये या तिळोऱ्या खाणेही गरजेचे असते. आणि थंडीमध्ये आपल्या शरीराची उष्णता कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर तुम्ही ही या तिरोळ्या या पद्धतीने करून पहा, एकदम मस्त होतात. पौष्टिक पदार्थ आहे, पारंपरिकही आहे. तुम्ही जर अशा तिळोऱ्या जर बनवून ठेवल्या तर तुम्ही ह्या नाश्त्याला म्हणा किंवा लहान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता आणि बनवणेही सोपे आहे. हे पहा, एकदम मस्त अशा आपल्या इथे ह्या तिळोऱ्या तयार झालेल्या आहे. केवळ 3 ते 4 साहित्यामध्ये बनतात आणि एक 15 दिवस आरामात टिकतात. आपण एक तिरोळी तोडून पाहू. हे पहा, एकदम मस्त अशा या तिळोऱ्या तयार झालेल्या आहे. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.